लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हदगाव येथे उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न. सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या. आचारसंहिता लागू झाल्या. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक आयुक्त तथा उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे आणि हदगावचे तहसीलदार विनोद गुड्डमवार यांच्या वतीने हदगाव येथे हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. यावेळी लोकसभेकरता 2,88,069 हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील मतदार बांधव लोकसभेसाठी मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती त्यांच्याकडून कळाली. 319 मतदान केंद्रावरती ही निवडणूक होणार असून 26 एप्रिल रोजी हिंगोली मतदारसंघाकरता मतदान होणार, तर 4 जून रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. झोनल ऑफिसर 39 राखीवसह 38 कार्यालयीन पथक नेमण्यात आली असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. यावेळी तहसील कार्यालयातील कर्मचारी आणि उपस्थित पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
काय मार्गदर्शन करणार?
नाही, आपल्याला माहीतच आहे की भारत निवडणूक आयोगाने 2024 लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम कालच जाहीर केलेला आहे. हदगाव मतदारसंघ हे 15 हिंगोली मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी मतदान जे आहे ते 26 एप्रिल रोजी होणार आहे आणि 4 जूनला जे आहे याची मतमोजणी होणार आहे. कालच आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर सर्व कार्यालय प्रमुख असतील, सर्व SST पथक असेल, FST पथक असेल, VST पथक असेल, आचारसंहितेचे पथक असतील, सर्वांच्या बैठका घेऊन सर्व पथकं कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. माझी सर्व राजकीय पक्ष असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, अधिकारी कर्मचारी असतील, यांना सर्वांना माझी विनंती राहील की आपण आदर्श आचारसंहितेचं सर्वांनी पालन करायचं, कुठेही आचारसंहितेचा भंग आपल्याला करायचा नाही आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारांनी मतदानामध्ये भाग घेऊन लोकशाही सदृढ करण्यासाठी हातभार लावायचा.
त्या अनुषंगाने आज पत्रकारांसोबत बैठक लावण्यात आली. त्या बैठकीमध्ये काय मार्गदर्शन करणार आणि काय पत्रकारांना सांगण्यात आलं?
काल भारत निवडणूक आयोगानं आचारसंहिता जाहीर केलेली आहे. त्यानुसार आपल्या मतदारसंघातील निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तोही डिक्लेअर झालेला आहे. आपला 15 हिंगोली मतदारसंघाअंतर्गत 84 हदगाव हा मतदारसंघ आहे आणि सेकंड फेजमध्ये याचं मतदान होणार आहे. काल जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार जे नोटीस पब्लिकेशन होणार आहे ते 28 मार्चला होणार आहे.
स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन 5 एप्रिलला आहे. विड्रॉल ऑफ कॅन्डिडेचर 8 एप्रिलला आहे. वोटिंग फॉर the election म्हणजे पोल डे 26 एप्रिल आहे आणि या सर्वांची पूर्ण देशामधील काउंटिंग 4 जूनला एकत्रित होणार आहे, म्हणजे एकाच दिवशी होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काय आवश्यक कारवाई करायची आहे, त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे पथक गठीत केलेले आहेत. यामध्ये आपण FSTचे पथक आहेत, SSTचे आहेत, VST आहे, VVT आहे, असे वेगवेगळे स्क्वॅड राऊंड the clock म्हणजे 24 तासासाठी ॲक्टिवेट केलेले आहेत. त्यासोबतच आपले आचारसंहितेचे जे पथक आहेत, ग्रामीण आणि शहर मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये जो दोन तालुके येतात, त्या दोन्ही ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये कालपासूनच आपण ॲक्टिवेट केलेले आहे.